आषाढी यात्रेतील वारकऱ्यांना सामाजिक बांधिलकीच्या उद्देशानं स्मार्टवे वेलनेस कंपनीच्या वतीनं मोफत औषधांचं वाटप करण्यात आलं.
पंढरपूरला आषाढी एकादशी दिनी लाखोंच्या संख्येनं लाडक्या विठुरायाच्या दर्शनासाठी भक्तगण उपस्थित राहतात. दरवर्षी हा उपक्रम स्मार्टवे वेलनेस कंपनीच्या वतीनं राबवण्यात येत असून यावर्षीही असा उपक्रम हाती घेण्यात आलेला आहे. या आषाढी यात्रेतील वारकऱ्यांना सामाजिक बांधिलकीच्या उद्देशानं स्मार्टवे वेलनेस प्रायव्हेट कंपनीच्या वतीनं मोफत औषधांचं वाटप करण्यात आलं, अशी माहिती आर एस एम समीर देशमुख यांनी दिली. यावेळी A S M Akshay Shinde, Sanatkumar Basale, Venkatesh Sakhare, Akash Sable, Vikram Wajale, Sagar Lokare यांनी परिश्रम घेतले.
आज एकादशी आषाढी निमित्त पंढरपूर येथे smart way wellness private limited कंपनीद्वारे मोफत औषध वाटपाचा कार्यक्रम इथं आयोजित केलेला आहे आणि ह्या कार्यक्रमाला पूर्ण स्मार्ट वे वेलनेसची टीम इथं उपस्थित आहे. आणि आम्ही इथं येणाऱ्या जे वारकरी भाविक लोक आहेत त्यांनी चालत पायी येत आहेत इथं, तर त्यांच्या पायामध्ये किंवा त्यांच्या मांडीमध्ये, गुडघ्यामध्ये जो त्रास होतो ते वेदनाशामक औषध म्हणून आम्ही वेफॅनिक जे स्प्रे, त्यानंतर वेपोरब, रेस्पिरब वेपोरब आणि डायक्लोस्पिन जेल हे वारकऱ्यांना आम्ही मोफत स्मार्ट वे वेलनेसतर्फे वाटप करत आहोत. आणि यातून फक्त आम्हाला सेवा हाच आमचा याच्या मागचं हित आहे. आणि हे वाटप कसं चालू आहे ते तुम्ही बघू शकता.